तू माझ्याशी लग्न नाही केलं तर तुझ्या आईवडिलांचं मुंडकं उडवीन अशी धमकी दिल्यानं कोराळे खुर्द येथील दहावीची परीक्षा दिलेल्या शाळकरी मुलीनं जीवन संपवले. याबाबत सविस्तर माहिती अशी की पंधरा वर्षीय मुलगी दहावीच्या वर्गात शिकत होती. याच गावातील आरोपी विशाल दत्तात्रय गावडे आपले साथीदार प्रवीण नामदेव गावडे, शुभम सतीश गावडे, सुनील हनुमंत खोमने हा गेल्या अनेक महिन्यांपासून मुलीचा पाठलाग करून तिला मानसिक त्रास देत होता. मेसेजवर धमक्या देत होता. माझ्याशी नाही बोलली तर तुझ्या घरच्यांना खल्लास करून टाकेन अशी धमकी देत होता. चारही आरोपी शस्त्र दाखवून मुलीच्या मनात दहशत निर्माण करत होते. आरोपीकडून वारंवार होणारा पाठलाग व दमदाटीला मुलगी कंटाळली होती. सात एप्रिलला तू माझ्याशी गावच्या यात्रेच्या आधी लग्न केलं नाहीस तर तुझ्या आईवडिलांना जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्यानं मुलगी भयभीत झाली होती. आरोपीच्या त्रासाला कंटाळून तिनं राहत्या घरी जीवन संपवले. याबाबत वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड करत आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.